एका पॉइंटला ती एक्साइटमेंट असते स्टार्टिंगला, पण मग ती हळूहळू करत ती फेड ऑफ होते आणि असं होतं की हे कधी लग्न आता उरकतंय. खरंच ऑनेस्टली उत्तर द्यायचं तर ना, मी लहान असल्यापासून खूप टॉमबॉyish होते. आता या क्षणी मला विचारलंस तर मी म्हणेन की माझ्या सगळ्यात कम्फर्टेबल ड्रेसमध्ये मला लग्न करावंसं वाटेल.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. nivedita mazi tai या मालिकेच्या सेटवर आहे आणि निवेदिता माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
हाय, मी मस्त आहे. तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे आणि खूप सुंदर दिसतीयस.
Thank you.
लग्न सोहळा आहे आणि लग्न हे पार पडतंय, निर्विघ्नपणे पार पडणार आहे का? काय सांगशील?
अ, त्यासाठी तर खरं म्हणजे तुम्हाला मालिका बघावी लागेल. पण हो, जसं डेली सोपमध्ये आपल्या दरवेळेला आपण दाखवतो की तर असं सरळ स्मूथली माझं काही लग्न होणार नाही. त्यामध्येही थोडेसे ट्विस्ट्स आणि टर्न्स आहेत. अ, आत्ता मी मकरंदचीच बायको म्हणून अ, तयार झालेली आहे. पण लग्न माझं नक्की कोणाशी होईल हे आपल्याला पुढे कळेलच.
तर खूप सुंदर दिसतीयस आणि छान छान अ, ज्वेलरी आहे किंवा नथ म्हणशील, खूप अट्रॅक्टिव्ह आहे.
हं.
जेव्हा स्वतःचा लुक डिझाईन झाला किंवा स्वतःला आरशात पाहिलंस तेव्हाचं काय एक्सप्रेशन्स होते, काय सांगशील?
अ, सगळ्यात पहिली thank you माझं कौतुक केल्याबद्दल. पण कसं आहे ना, की आम्ही अ, ज्या जेव्हा लग्न होतं तेव्हा ब्राईड जशा खूप इंटरेस्टेड असतात, की माझं हे असलं पाहिजे, माझं ते असलं पाहिजे. पण आता आम्ही ॲक्टर्स आहोत. सो खऱ्या लाईफमध्ये माझं हे ऑनस्क्रीन पाचवं लग्न आहे. <laughs> त्यामुळे असं आपल्याला माहीत असतं, की किती अन डिस्कम्फर्टमध्ये आपल्याला काम करा करायचं आहे. खूप हेवी साडी असणार आहे, दागिने वगैरे असणार आहेत, केस आहेत, खूप पिना लावल्या आहेत, असं सगळं असणार आहे. सो आणि हा मी आता लूक आजचा माझा दुसरा का तिसरा दिवस आहे मी हा लूक घातला आहे. सो एका पॉइंटला ती एक्साइटमेंट असते स्टार्टिंगला, पण मग ती हळूहळू करत ती फेड ऑफ होते आणि असं होतं की हे कधी लग्न आता उरकतंय अशा नोटवरती येतं ते. सो एक्साइटमेंट ती फर्स्ट डे पुरतीच होती. त्यानंतर आता मला असं झालंय की लवकर लग्न झालं पाहिजे.
तर मालिकेतलं पाचवं लग्न आहे, पण मग खऱ्या आयुष्यातलं काय?
हं.
ते काय सांगशील?
खऱ्या आयुष्यात मी अजून अनमॅरिड आहे. सो
पण कधी करणार आहेस? आणि लग्न जर केलंस म्हणजे आता लग्न थाटामाटात तर तुझं पार पडतंय, पाचव्यांदा करतेयस तू लग्न, पण खऱ्या आयुष्यात तुला लग्न कसं हवंय किंवा नवरी म्हणून कशी नटणार आहेस?
हां. तू आता या क्षणी मला विचारलंस तर मी म्हणेन की माझ्या सगळ्यात कम्फर्टेबल ड्रेसमध्ये मला लग्न करावंसं वाटेल. म्हणजे काल मी अ, माझी जी आई दाखवली ऑन स्क्रीन सुमित्रा, तिच्याशी मी म्हणत होते की यार नाईट ड्रेसमध्ये लग्न का नाही करता येत मुलींना असं, कारण सगळ्यात कम्फर्ट, सगळ्यात अ, म्हणतात ना सुटसुटीत कपड्यांमध्ये का नाही आपण करू शकत हे. सो असं माझं आहे. पण ठीक आहे, मी मला असं वाटतं माझं जेव्हा लग्न होतं तेव्हा सुद्धा मी जरा अ, ह्या सगळं मध्ये फार कमी इंटरेस्टेड असेन, कारण मला ते एवढं नाही त्याची आवड. असं सिम्पल काहीतरी छान.
आणि आता बरेचदा झालंय त्यामुळे आता वाटतंय नको.
हां, नाही त नसतं झालं बरेचदा ऑन स्क्रीन तरीसुद्धा मला असंच वाटलं असतं कदाचित. <chuckles>
जेव्हा अशी तयार होते तेव्हा आई-बाबांच्या काय रिएक्शन असतात किंवा आत्ता जेव्हा मालिकेत बघतायत तेव्हा आई-बाबांच्या काय रिएक्शन्स असतात?
हं.
खरंच हॉनेस्टली उत्तर द्यायचं तर ना, मी लहान असल्यापासून खूप टॉमबॉyiश होते. सो अ, मी असे जीन्स आणि टी-शर्ट्स आणि अशामध्ये होते. सो मी हळूहळू जेव्हा कॉलेजला जायला लागले, मग तेव्हा जरासं आपल्याला झुमके आवडत आहेत वगैरे, ह्या सगळ्या आवडी माझ्या खूप लेट झाल्या सुरू. आणि मला आवडतं नटायला, सजायला आवडतं, पण माझं असं इतकं पण नाही आहे. सो माझ्या आईबाबांना ती अशी लहानपणीची मी आठवते की कशी तू बॉयकटमध्ये असायचीस आणि आता बघ केवढी अ, मोठी एक बाई किंवा अशी मुलगी छान दिसतेस त्यांना. असं त्यांचं नेहमी त्यांची एक जुनी आठवण ते मला नेहमी सांगतात की लहान असताना कशी होतीस तू आणि आता हे सगळं तुला तुला असं बघून आम्हाला खूप छान वाटतंय.
बरं, आता पडद्यामागची धमाल कशी चालू आहे किंवा लग्न म्हटलं की थाटामाटात असणार किंवा आता तू म्हणालीस तसं तीन तीन दिवस तुम्ही शूट करताय, पण बी टी एस मधलं काय सांगशील आम्हाला, पडद्यामागची धमाल कशी सु- अ, सुरू आहे?
करते. पडद्यावरची धमालच धमाल सुरू आहे, कारण आता ऑल कॉम्बिनेशन सीन्स आहेत, त्यामुळे अ, खूप मस्त वाटतं जेव्हा सगळे आर्टिस्ट सेटवरती असतात तेव्हा एक वेगळीच अ, मजा असते. आम्ही खूप अ, गडबड करत असतो, मजा करत असतो. आम्हाला आमच्या डिरेक्टरला मग सांगावं लागतं की अरे जरा शांत व्हा, काम करायला आलात तुम्ही असं. आणि आमचे डिरेक्टरही तेवढेच अ, म्हणजे मस्तीखोर आहेत. सो आम्ही छान सगळेजण, I like म्हणजे ऑल कॉम्बिनेशन सीन्स असते असतात तेव्हा मला मला मजा येते, रादर दॅन मी आणि असीमच आहोत दिवसभर आणि सीन शूट करतो किंवा मी आणि धन्याच सीन शूट करतो. अशापेक्षा सगळेजण जेव्हा असतात तेव्हा, आणि सगळेजण लग्नासाठीच तयार होतात ना. सो दोन एक अ, मागच्या आठवड्यामध्ये सगळ्यांच्या हातावरती मेहंदी होती लावलेली, मग हळदीचा कार्यक्रम आमचा झाला तेव्हा सगळेजण हळदीच्या कपड्यांमध्ये होते. सो अ, अशी गमती-जमती सुरू आहेत. खरं लग्न असले आहे असंच फील आहे.
बरं, आता एक पर्सनल क्वेश्चन आहे, म्हणजे आर्टिस्टबद्दल कौतुक करावं तेवढं कमी असतं.
हं.
म्हणजे स्वतःची बाजू झाकून आपण एक कॅरेक्टर जेव्हा रोल प्ले करतो, तुझ्या पायाला लागलंय, थोडीशी दुखापत झाली आणि तरीही तू सेटवर आहेस आणि तरीही ते सीन करतेयस, ते सगळं काय सांगशील एक आर्टिस्ट म्हणून?
हो. अ, आता एक महिना झाला माझ्या पायाला फ्रॅक्चर आहे आणि अ, <clears throat> मस्करीची बाजू ह्याला आहेच. म्हणजे आता काल पण अ, कोणी पण मला असं म्हटलं ना की अरे तरी तू शूट करतेस का, म्हणजे तुला सुट्टी नाही मिळत आहे वगैरे, तर मग आमच्याकडे असं म्हणतात की हिरोईन बनायची खाज होती ना तुला कडनं असं, किंवा असं ती मस्करीची एक बाजू आहे. पण खरं सांगायला गेलं तर हो, ह्या प्रोफेशनमध्ये आपण जेवढं ग्लॅमर आणि असं सगळेजण जे बघतात तसं दरवेळेला तसंच असतं असं नाही, की आता माझ्या पायाला लागले तरीसुद्धा मला अ, चालायचे सीन्स आहेत किंवा असीमला शोधायचे सीन्स आहेत, तर ते सीन्स अ, स्टोरी लाईनसाठी तसे लिहून येत आहेत आणि मग आम्हाला तसं करावं लागतं आहे. तरी आमची प्रोडक्शन टीम आणि डिरेक्शन टीम आणि सगळेच जण क्रिएटिव्ह वगैरे त्यांच्यापर्यंत जितकं मला इझी करता येतील गोष्टी, मला जास्त त्रास नाही होणार अशा पद्धतीने ते सीन्स थोडे मॅनेज करतायत. पण हो, अ, आम्हाला फिजिकली तिथे प्रेझेंट राहूनच आमचं काम करणं कर क-, क-, म्हणजे तसंच आमचा जॉब आहे, त्यामुळे मला यावं लागतं सेटवरती. आणि अ, करते मी बरेच वेळेला सीन बसून असतात. जशी आत्ताही मी तुझ्याशी बसूनच इंटरव्ह्यू देते, तसं मी बसूनच असते. पण अ, हा वॉकर असतो सोबत माझ्या आणि होपफुली लवकर इन the near future माझं हे प्लास्टर निघालं की मी जरा व्यवस्थित वावरायला लागेन.
नक्कीच तू लवकरात लवकर बरी होशील.
असं.
बरं, खूप छान दिसतीयेस. कॉम्प्लिमेंट किती मिळाल्यात सेटवर? कोणाकोणाकडून कॉम्प्लिमेंट मिळाल्यात?
अ, असं काही कॉम्प्लिमेंट नाही मिळालंय, पण हां, असं काही कॉम्प्लिमेंट नाही, पण ठीक आहे. बा सगळ्यांना असं काय होतं ना, की बायकांना सगळ्यांना नटायला हे आवडतं. सो सगळ्यांना एक एक विशेष अ, इंटरेस्ट आहे, की निवीला हे करा, निवीला ते करा, तिची हेअरस्टाईल वेगळी करा किंवा तिला असं नेहमीसारखा गजरा नको लावू, ते हे करून घ्या. आता मला ही पहिल्यांदा जेव्हा मी साडी नेसली तर खरं म्हणजे माझ्या पिना किंवा हे मला निऱ्या लावून द्यायचं कोणी दिल्या असतील, तर सीरियलची जी आपली विलन आहे अश्विनी, तिने मला मदत केली हे सगळं करायला. म्हणजे आमची ड्रेसमधली मुलगी होतीच, पण तिलाही एक इंटरेस्ट की ती नवरी आहे तर तिचं चापून चोपून तिची साडी दिसली पाहिजे किंवा तिच्या तिला नथ अशी द्या, हे करा, असं त्यांचं सगळ्यांचा इंटरेस्ट असतो की ती छान दिसली पाहिजे अशा ह्याच्यावरती.
बरं, जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील आणि लग्न कसं इंटरेस्टिंग असणार आहे, काय सांग काय सांगशील?
अरे, लग्न खूप इंटरेस्टिंग असणार आहे. म्हणजे तुम्ही अ, इतके दिवस जे बघताय धन्या आणि निवेदितामध्ये अ, खूप मैत्री तर आहेच, पण आता त्यांचं नातं कुठेतरी पुढेही जाणार आहे आणि ते कशा पद्धतीने जाणार आहे हे ह्यासाठी हा लग्नाचा सिक्वेन्स बघणं खूप गरजेचं आहे. कारण मी जसं म्हटलं तसं की मी आत्ता अ, लग्नाची तयारी म्हणजे घरातून निवेदिता निघाली हे विचार करून की माझं तिचं लग्न मकरंदशी होत आहे, पण काय ट्विस्ट आहे आणि कशी आहे ती तुम्ही प्लीज बघा, खूप इंटरेस्टिंग आहे स्टोरी लाईन सध्याची. So keep watching nivedita mazi tai Sony मराठीवर सध्या सव्वा नऊ वाजता, मग नंतर परत आम्ही नऊ वाजता येऊ. <laughs>
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thanks a lot.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.